नमस्कार मंडळी, bank Nifty pre chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी मार्केट ओपन व्हायच्या अगोदर इथे आपण ॲनालिसिस करून बघूया की मार्केटमध्ये काय होऊ शकतं. तर या ठिकाणी मित्रांनो अगेन एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून ही अतिशय महत्त्वाची ट्रेड लाईन आहे, ती आपण लक्षात ठेवली पाहिजे. जेव्हा मार्केट मित्रांनो खाली येईल तेव्हा ह्या ट्रेड लाईनवरती मार्केट अगेन या ठिकाणी एक सपोर्ट घेऊ शकतं. मार्केट काय करत आहे मित्रांनो, वरती जायचा प्रयत्न करत आहे, पण वरती सेलर इथे मार्केटला प्रेशर इथे देत आहे, त्यामुळे मार्केट हे या ठिकाणी निगेटिव्हमध्ये क्लोज होत आहे. तर आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून जर आपण डायरेक्ट इथे बघितलं तर एक छानपैकी सेटअप इथे आपल्याला दिसतोय की एक तर do or die, म्हणजे एक तर करा नाही तर मरा हा सेटअप इथे आहे. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं मित्रांनो या ठिकाणी आपण व्यवस्थित जर इथे पाहिलं तर इथे आपल्याला एक गोष्ट समजली पाहिजे की या ठिकाणी मार्केट काय करत आहे की या ठिकाणी मित्रांनो 2 दिवस झाले मार्केट एक गॅप ओपन होत आहे आणि या ठिकाणी निगेटिव्ह क्लोजिंग या ठिकाणी देत आहे. तर आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे, कारण या ठिकाणी कॉलमध्ये जर आपण प्लॅन करत असाल तर कमी क्वांटिटीने करायचं आहे आणि पुटमध्ये आपल्याला प्लॅन तेव्हाच करायचा आहे जेव्हा या ठिकाणी मार्केट हे डाऊन साईडला ब्रेक या ठिकाणी देईल. आता या ठिकाणी एक जबरदस्त जी ट्रेड लाईन आहे ती इथे मार्केट फॉलो करत आहे. बघताय तुम्ही ही जी ट्रेड लाईन आहे ह्या ट्रेड लाईनचा मित्रांनो इथे जवळजवळ इथे ब्रेकडाऊन द्यायचा इथे मार्केटने प्रयत्न केलेला आहे. जर इथे ब्रेकडाऊन जर मित्रांनो इथे भेटला तर कशा पद्धतीने भेटला पाहिजे ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी काय करायचं आहे की मार्केटची ओपनिंग जर या ठिकाणी मित्रांनो फ्लॅट ओपन होऊन या ठिकाणी 48,000च्या लेवलवरती फ्लॅट ओपन होऊन इथे कमीत कमी अर्धा एक तास साईडवेज मार्केट राहून जर या ठिकाणी मग ही जी रेंज दिसते तुम्हाला तयार झालेली, ह्या रेंजचा जर मित्रांनो अपसाईडला ब्रेक झाला एकदम बुलिश कॅन्डलनी तर मार्केट हे अगेन या ठिकाणी जो हाय आहे इंट्राडे ह्याला इथे हिट करायचा प्रयत्न करू शकतं. आणि इथे जर मित्रांनो मार्केटने ह्याही लेवलचा जर ब्रेक दिला तर एक जवळपास 48,500 ते 600 पर्यंत मार्केट इथे अपसाईडला जाऊ शकतं. जर या ठिकाणी साईडवेज होऊन जर डाऊन साईडला इथे ब्रेक दिला तर एकदम जबरदस्त या ठिकाणी सेलिंग आपल्याला पाहायला भेटू शकते. कारण इथे मित्रांनो बऱ्याच लोकांचे स्टॉप लॉस इथे लागलेले आहेत, हे स्टॉप लॉस इथे उडणार आणि ते लोक काय करणार, इथे पोझिशन इथे कव्हर करायचा प्रयत्न करणार. मार्केट हे डाऊन साईडला इथे येताना आपण बघू शकतो. तर या ठिकाणी हे दोन कंडिशन आहेत. आता तिसऱ्या कंडिशनचा जर इथे विचार आपण केला की या ठिकाणी मार्केट हे गॅप अप ओपन झालं, ठीक आहे. मार्केट जर गॅप अप ओपन झालं तर त्याला आपण काय करायचं, या ठिकाणी जी लेवल आहे ती ड्रॉ करून घेऊया, कारण ही लेवल खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. ह्या लेवलच्या वरती जेव्हा मार्केट सस्टेन होईल ना तेव्हा इथे आपल्याला विचार करायचा की हा इथे आपण आता कॉलमध्ये जाऊ शकतो. ठीक आहे, ही जी रेंज आहे ना पूर्णच्या पूर्ण ही रेंज एक सेलरची रेंज आहे, ह्या रेंजमध्ये आपण ट्रॅप होऊ शकतो. तर वेट करायचा आहे. या ठिकाणी साईडवेज होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर ही रेंज ब्रेक होऊ शकते. साईडवेज न होता जर इथे ब्रेक दिला तर या ठिकाणी 100% इथे आपण ट्रॅप या ठिकाणी होणार आहोत.
ही जी रेंज आहे हे एक महत्त्वाचा सपोर्ट देखील आहे. तर ह्या रेंजमध्ये मार्केट ओपन होऊ शकतं. जर ह्या रेंजचा मित्रांनो साईडवेज होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला तर एक छानपैकी मुवमेंट पाहायला भेटणार आहे, डाऊनसाईडला ब्रेक दिला तर डाऊनसाईडला एक छानपैकी मुवमेंट पाहायला भेटणार आहे. पण जर या ठिकाणी मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं, ठीक आहे, जे की जवळपास 47,600च्या खाली जर इथे गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर या ठिकाणी मार्केट एक वेळेस मित्रांनो रिटेस्ट करायचा प्रयत्न करणार. जेव्हा रिटेस्ट करेल तेव्हा इथे विकनेस जेव्हा दिसेल तेव्हा इथे पुटमध्ये आपण जाऊ शकतो किंवा इथे मार्केट मित्रांनो या ठिकाणी स्लोली स्लोली अगेन बाईंगला येऊ शकतो. इथे बघता तुम्ही बायरचा काही इथे इंटरेस्ट दिसत नाही, बायर प्रयत्न करत आहेत वरती न्यायचा, पण सेलर एकाच कॅन्डलमध्ये इथे खाली मार्केटला पाडत आहेत. आणि वरती देखील मित्रांनो ही जी रेंज आहे जी की कालचा जो हाय लावला आहे जवळपास 48,145 हाय आहे, त्याच्यावरती जर मार्केट सस्टेन झाले या ठिकाणी 200च्या वरती तर रिटेस्टवरती इथे तुम्ही छानपैकी मुवमेंट इथे पकडू शकता. तर हे साधा आणि सिम्पल अनालिसिस आहे मित्रांनो की या ठिकाणी मार्केट एका रेंजमध्ये आहे तर शक्यतो ह्या रेंजमध्ये ट्रेड घेणं थोडंसं अवॉइड करायचं आहे. एकतर अपसाईडला प्लॅन करायचा किंवा या ठिकाणी डाऊनसाईडला इथे प्लॅन करायचा आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.